सगळ्यांना गुड मॉर्निंग. पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. आणि बघा, सकाळची सुरुवात काही अशी झाली, छान कोमट पाण्याने. आता उपवास असला आणि काही असलं तरी आता सवय झाली आहे, त्याच्यामुळं कोमट पाणी तर लागतंच सकाळी सकाळी. आणि मग पाणी वगैरे झालं, त्यानंतर मग चहा वगैरे झाला. आणि म्हटलं आज रात्रीच विचार करून ठेवला होता की आज बनवायचे म्हटलं उपवासासाठी डोसे. आणि त्यासाठीच म्हणून सकाळी सकाळी मी साबुदाणा आणि भगर भिजत घातला आहे. आता बघा, आता ज्यांना माहीत असेल त्यांचा काही विषय नाही, पण ज्यांना माहीत नाही त्यांच्यासाठी सांगत आहे. जर आपल्याला डोसे बनवायचे असेल तर भगर जास्त प्रमाणात लागते आणि साबुदाणा कमी प्रमाणात. जसं एक वाटी भगर घेतलं तर अर्ध्या वाटीपेक्षा कमी तुम्ही साबुदाणा त्यामध्ये ॲड करू शकता. आणि छान एक दोन पाण्याने त्याला धुवून घ्या आणि त्यानंतर मग त्याला आता भिजत घाला. आता मी काही जे धुतलेलं आहे ते काही तुमच्यासोबत काही शेअर केलं नाही, डायरेक्ट भिजत घातलं आहे ते शेअर केलं. आता बाकी काही छोट्या मोठ्या गोष्टी काही शेअर काही करत बसले नाही. आणि त्यानंतर बघा, पूर्ण कामं वगैरे आवरले, छान पूजा वगैरे झाली आणि 12 वाजले होते. आता माझे यांनी पण येणार होते नाश्त्याला, म्हटलं चला बनवून घ्यावं. आणि म्हणून मग बटाट्याची वगैरे साल काढून घेतली, अगोदर बटाट्याची भाजी आणि त्यानंतर मग डोसे बनवायला घेते म्हटलं. आता बटाटे साल काढून त्याचे बारीक काप करून घेतली, मिरची पण बारीक केली आणि तेच आपल्याला फोडणी द्यायची आहे. काही नाही, सिम्पलसे आहे, हिरवी मिरची आणि कढीपत्ता आणि बटाटे, त्यामध्ये थोडंसं मीठ घालू शकता चवीनुसार. आता कसं बटाट्याची भाजी अगोदर करून घ्यावी म्हटलं, कारण की कसं बटाटे स्लो फ्लेवर शिजवायला वेळ लागतं आणि कसं त्यामध्ये पाणी वगैरे काही ॲड करायचं, छान तेलामध्ये फ्राय होऊ दिलं की छान लागतं. आणि चवीनुसार मीठ पण तुम्ही ॲड करू शकता. आता ज्यांच्याकडे जिरं चालत असेल उपवासाला ते जिरेही घालू शकतात, काही हरकत नाही. आणि छान इकडे बटाट्याची भाजी तयार झाली म्हणजे शिजवायला ठेवली. आणि इकडे म्हटलं चला बघू शकता तुम्ही कशी आपली भाजी झाली आहे तर. आणि इकडे म्हटलं चला जे आपण रात्री भिजू घातलं होतं, सॉरी सकाळी, त्याचं मिश्रण करून घ्यावं. याचं बॅटर छान मिक्सरला फिरून घ्या आणि थोडं बारीक फिरवा, म्हणजे असं आपण तांदळाचे डोसे वगैरे बनवतो ना त्याप्रमाणे. आणि कोणाला जर आंबट लागत असेल तुम्ही त्यात दही पण ॲड करू शकता, पण मला काही ते आवडत नाही, मी फक्त पाणीच ॲड करते. आणि जास्त पातळी नाही, जास्त घट्ट पण नाही, असं मीडियम प्रमाणात नाही का त्याचं बॅटर तयार करावं लागतं. आणि बघा, 9 दिवस संपतही आले आहे, आता 6वा 7वा दिवस आहे आजचा, 7वी माळ आहे. काही माहिती नाही पडलं, लगेच नवरात्रीचे 9 दिवस निघून जातात. पण आमच्याकडे की नाही खरं सांगायचं म्हटलं घट नसतात. आणि माझ्या सासरी म्हणजे नाहीच आहे, इथेही नाही बसत ना मी, आणि माझ्या सासरी पण नाही आहे, माझ्या माहेरी असायचा, पण आता की नाही सासरी नाही आहे. त्याच्यामुळे आता कसं थोडंसं खाली खाली वाटतं की छान वाटतं घरामध्ये जर असं देवाची किंवा पूजा वगैरे असते तर कसा वेळ निघून जातो आणि फ्रेश वाटतं घरामध्ये. पण चला आता मी मंदिरामध्ये वगैरे जात असते आरतीला वगैरे, त्याच्यामुळं काही माहिती पडत नाही. आणि लगेच 9 दिवस तेवढ्या फास्ट निघून जातात की काही कळतही नाही. उपवास केले ते पण असं भारी जात नाही उपवासाला पण. आणि मग म्हटलं त्यासाठी मग आपलं बॅटर वगैरे तयार झालं. आता डोसे बनवून घ्या. जसे आपण डोसे बनवतो ना त्याचप्रमाणे डोस्याचं बॅटर टाकलं आणि छान होतं. हे डोसे चिपकत वगैरे नाही. एखाद्या वेळेस आपला तांदूळ तर तुटून जाईल, पण हा तरी तुटत नाही. आणि बघू शकता तुम्ही किती छान झाला आहे. साईडनं थोडंसं तेल घाला, नाही घातलं तर ते येऊन जातं म्हणा, असं वरती येऊन जातं, त्यामुळे काही असं चिपकत चिपकत वगैरे नाही.
आणि बघा, इकडे आपले डोसे तयार झाले आणि ज्याला मी पलटून घेतलं तर पलटूनही बघू शकता, छान झालं. त्यानंतर मग मी देवाला नैवेद्य वगैरे दाखवला आणि मग माझ्या मुलाला दिला, कारण की आता आमचा उपवास आहे, त्यासाठी काही जेवण काही बनवलंच नव्हतं आणि सुट्ट्या चालल्या, त्याच्यामुळं म्हटलं त्याचंही निवांत चाललं आहे. आणि बघू शकता, आज आपण नाश्त्याला उपवासासाठी नाश्त्याला हे तयार दिलं होतं. तर अशी होती आपली आज उपवासाची थाली. तर तुम्हाला कसा वाटला दोसा तर नक्की सांगा आणि चॅनलला नवीन सबस्क्राईब करा. चला बाय.